नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मुंबईच्या प्रसिद्ध गाडीवरच्या वडापावमध्ये जी चटकदार लाल चटणी वापरतात तशीच्या तशी एकदम सोप्या पद्धतीत घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. आपण अशी चटणी घरी बनवली की तशी चटणीची चव येत का नाही जी गाडीवरच्या लाल लसणाच्या चटणीमध्ये येते. असा कोणता सिक्रेट जिन्नस वापरतात की तो एकदम खमंग व इतकी चवदार लागते की त्या चटणीची चव जिभेवरनं जातच नाही. शिवाय त्या चटणीसाठी वडापाव एक म्हणत म्हणत दोन ते तीन सहज खातो. मंडळी, रेसिपी पूर्ण बघा, आवडली असेल तर प्लीज माझ्या Shandar marathi recipe चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचा बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून सर्वात अगोदर माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर सर्वप्रथम आपण इथे गॅसवर पॅन चढवला आहे आणि गॅस एकदम स्लो करून टाकायचा आहे. आता इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत, म्हणजेच की वन फोर कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जरुरी नाही की मी जितकं तुम्हाला सांगितलं तितकंच घ्या, कमी जास्त करू शकता. आणि मी जितके शेंगदाणे घेतले आहेत तितक्याच प्रमाणामध्ये हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ह्याला असं कापून घेतलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याला किसून सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे खोबरं नसेल तर तुम्ही खोबऱ्याची पावडरही वापरू शकता. आता या दोन्ही जिन्नसांना अगोदर चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच परतवून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग थोडा वेगळा व्हायला पाहिजे आणि शेंगदाणे पण चांगल्या प्रकारे भाजले जायला पाहिजेत, म्हणून गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे. फक्त करपू देऊ नका, इतकं लक्षात ठेवा. तुम्ही वाटलंच तर शेंगदाण्याचे प्रमाण थोडंसं जास्त ठेवू शकता, खोबऱ्याचे प्रमाण कमी करू शकता किंवा खोबऱ्याचे प्रमाण जास्त ठेवू शकता, शेंगदाण्याचे थोडं कमी करू शकता, तुमच्या मनावर आहे. पण मी समप्रमाणामध्ये दोन्ही जिन्नस घेतलेले आहेत. तर मंडळी, शेंगदाणे चांगल्या प्रकारे चटकायला लागलेले आहेत आणि खोबऱ्याचा रंगही थोडासा वेगळा झालेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला आणखीन काही जिन्नस वापरायचे आहेत. त्यासाठी मी इथे एक चमचा तीळ घेतलेला आहे. तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चटणीमध्ये खमंग चव येण्यासाठी मी इथे तीळ वापरत आहे. तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, लसणाचं प्रमाण तुम्ही जास्त घ्या, कारण की लसणामुळेच ह्या चटणीला चांगली चव येणार. तर लसूण आपण जास्त वापरायचा आहे. एक चमचा जिरे व दोन ते तीन बेडगी मिरच्या असं तोडून घ्या किंवा कोणत्याही लाल मिरच्या वापरलं तरी चालेल, पण सुक्या मिरच्या वापरा. आता फक्त एक ते दीड चमचा ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि आता याला चांगल्या प्रकारे दोन ते तीन मिनिटांपर्यंत सर्व जिन्नस परतून घ्यायचा आहे. मी कच्चे शेंगदाणे वापरले आहे, तुम्ही वाटलं तर भाजलेले शेंगदाणे तुमच्याकडे असतील तर तुम्ही वापरू शकता, त्याला तुम्ही भाजून घ्यायची गरज नाही. बाकीचे मसाले तुम्ही असं भाजून घ्या. मंडळी, हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे दोन ते तीन मिनिटांपर्यंत मी परतवून घेतलेला आहे आणि जास्त प्रमाणात मी परतवून घेतलेला नाही, म्हणजे मी तीळ वापरल्यामुळे ह्याला जास्त परतवून घेतलं नाही, कारण की तीळ करपून जाईल, चटणीची चव चांगली येणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता खोबरं पण मी थोडंसं लाल होईपर्यंत भाजलेलं आहे आणि शेंगदाणेही चांगल्या प्रकारे भाजले गेले आहेत. चला तर आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून ह्याला अगोदर थंड होऊ देऊ.
तर मंडळी, जोपर्यंत मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण चटणीसाठी सिक्रेट जिन्नस बनवून घेऊ. गाडीवरच्या लाल लसणाच्या चटणीमध्ये असा कोणता जिन्नस वापरतात की ज्यामुळे चटणी चवदार व एकदम चटकदार बनते. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजेच की तुम्हाला जितकं प्रमाण पाहिजे दोन चमचे तीन चमचे तितकं तुम्ही बेसन वापरू शकता. आपण जसं वडापावसाठी किंवा गोल गोल भजी बनवतो त्यासाठी बॅटर तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला हा घट्ट बॅटर तयार करायचा आहे. तर इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे व थोडं थोडं पाणी वापरत ह्याचा घट्ट असा घोळ तयार करून घ्यायचा आहे. एक लक्षात घ्या, जास्त पातळ करू नका ना जास्त घट्ट करायचं आहे. जसं आपण वडापाव किंवा गोल भजीसाठी बॅटर करतो तसंच आपल्याला हे बॅटर करायचं आहे. फक्त ह्यामध्ये गाठी राहायला नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. तुम्ही घरी कधी वडापाव बनवत असाल किंवा कधी गोल गोल बेसनाचा भजी बनवत असाल तर तुम्हाला असं एक्स्ट्रा बॅटर बनवायची गरज नाही. त्याच बॅटरमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला असं पातळ करायचं आहे. इतकी कन्सिस्टन्सी पाहिजे बॅटरची. आणि रस्त्यावरच्या गाडीवरतीही वडापाव बनतो, त्याला वेगळं बॅटर बनवत बसत नाही, त्याच बॅटरने हा सिक्रेट जिन्नस तयार होतो. चला तर हे बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर इथे मी गॅसवर अगोदरच तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि तेल चांगल्या प्रकारे आपल्याला कडकडीत गरम पाहिजे तरच आपल्याला ह्याच्यामध्ये बेसनचा आपल्याला ह्याच्यामध्ये चुरा बनवायचा आहे. आता बेसनच्या बॅटरमध्ये हात बुडवून असा हाताने हा पहा असा चुरा तयार करायचा आहे. जसं आपण बुंद्या काढतो ना चाळणीमधून, म्हणजे मोतीचूर के लड्डू बनवतो ना, तसंही केलं तर चालेल. पण रस्त्यावरच्या गाडीवर जो वडापाव तयार होतो ते वडापाव तेलात सोडल्यानंतर त्याच्या बाजूला असा चुरा तयार होतो, किंवा आपण घरी गोल गोल भजी बनवतो, कधीही वडापाव बनवतो, तो बाजूला आपोआप आहे ना चुरा तयार होतो, तोच चुरा वापरतात. पण मी तुम्हाला असं वेगळं बनवून दाखवत आहे कारण की मी वडापाव बनवत नाही. मी वडापाव बनवत असतो तर तुम्हाला त्याच चुऱ्यामधून मी तुम्हाला चटणी बनवून दाखवलं असतं. मध्ये चमचा किंवा झारी चालवायची नाही, इतकं लक्षात ठेवा. एक ते दोन मिनिटापर्यंत चांगलं खरपूस तळून तयार होतात हे. तर मंडळी, मस्त असा लाल रंग आलेला आहे आणि कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. जवळपास दोन मिनिटांमध्ये हा चुरा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी संपूर्ण बॅटरचा चुरा तयार करून घेतो व ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी, इथे सर्व मसालेही थंड झाले आहेत. तर ह्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तुम्ही वाटलंच तर फक्त शेंगदाणे आणि खोबरंही भाजून घेऊ शकता आणि बाकीचे जेवढे मी जिन्नस वापरले आहे ते न भाजताही वापरू शकता. पण भाजून घेतल्यामुळे काय होणार, तुमची चटणी जास्त दिवस टिकून राहणार, जवळपास महिनाभर तरी टिकून राहणार, इतकं मी शंभर टक्के तुम्हाला खात्रीने सांगतो. आता हा चुरा पण चांगल्या प्रकारे थंड होऊ द्यायचा आणि थंड झाल्यानंतरच आपण पाहू शकता मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. इतकाच चुरा आपल्याला वापरायचा आहे, जास्त चुराही वापरायचा नाही. हा एक सिक्रेट जिन्नस आहे ज्याच्यामुळे वडापावची चटणी एकदम चवदार व चटकदार बनणार. बाहेर आपण रस्त्यावरती वडापाव खातो त्याच्यामध्ये हा सिक्रेट जिन्नस वापरलाच जातो.
आता चटणीला लाल रंग येण्यासाठी मी इथे लाल तिखट वापरत आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, हे तिखट नसतं, फक्त रंगासाठी इथं मी मिरचीचा वापर करत आहे. तुम्ही रेग्युलर जी तिखट मिरची वापरता ती वापरली तरी चालेल, पण थोडीशी कमी वापरा. आता चवीनुसार मीठ वापरूया आणि दोन ते तीन वेळा फिरवत फिरवत जाडसर वाटून घेऊया. तर ही चटणी वाटून झाली की ह्याला प्लेटमध्ये काढून दाखवतो मी तुम्हाला. एकदम भारी चव आली आहे मंडळी. ही चटणी वाटतानाच असा सुगंध येत होता, माझ्या तोंडाला तर पाणी आलं. आणि खरं सांगतो मंडळी, अशी चटणी बनवा, तुमची प्रतिक्रिया मला कळवाच कळवा, कारण की इतकी खमंग चटणी झालेली आहे. तुमच्या घरी भाजी नसेल किंवा तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर ही चटणी बनवून ठेवा आणि ह्याच्यावर तूप टाकून भाकरी बरोबर, चपाती बरोबर, वाटलंच तर भाताबरोबरही खाऊ शकता. चिकट भात घ्यायचा, त्याच्यावर मस्त तूप टाकायचं आणि ही चटणी तोंडी लावायला घ्यायची. काय भारी चव येते. आणि पाहू शकता एकदम जाडसर वाटलेली आहे, जरा सुद्धा बारीक वाटलेला नाही. आणि हे जाडसर वाटल्यावरच एकदम भारी चव येते. दाताखाली खोबरं, शेंगदाणं, लसूण आलं की एकदम भारी चव येते. तर मंडळी, व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून मी तुम्हाला वडापावची रेसिपी दाखवलं नाही, फक्त चटणीची रेसिपी दाखवली आहे. तुम्ही मला पन्नास कमेंट करा वडापावची परफेक्ट रेसिपी. बाहेरील रस्त्यावरच्या गाडीवर वडापाव बनतो तसाच हुबेहूब अचूक पद्धतीने मी तुम्हाला दाखवतो. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.